नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, नागपूर वैद्यकीय महाविद्यालय भरती, धुळे वैद्यकीय महाविद्यालय भरती परीक्षा वेळापत्रक कधी येणार, कोणत्या महिन्यात होतील तुमच्या परीक्षा, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो व्हिडिओला लाईक करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओची सुरुवात करूया. पहा, नागपूर वैद्यकीय महाविद्यालय भरती संदर्भामध्ये महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो 2 मिनिट या ठिकाणी लक्ष द्या. आता पहा मित्रांनो, जर तुम्हाला नागपूर वैद्यकीय महाविद्यालय भरती, धुळे वैद्यकीय महाविद्यालय भरती यासाठी गणित आणि बुद्धिमत्तेचे जर क्लास लावायचे जर असतील तर मित्रांनो तुम्ही 79 77 79 77 09 09 27 आणि 14 या नंबरशी संपर्क साधू शकता. आता मित्रांनो, धुळे वैद्यकीय महाविद्यालय भरती, नागपूर वैद्यकीय महाविद्यालय भरती याच्या परीक्षा IBPS company घेणार आहे. कोण मित्रांनो? IBPS. IBPS ही कंपनी घेणार आहे. त्यामुळे IBPSने जे काही आता परीक्षा ग्रामसेवक, आरोग्यसेवकच्या परीक्षा घेतल्या, आरोग्यसेवकच्या परीक्षा घेतल्या, यामध्ये गणित बुद्धिमत्तेचे क्वेश्चन कसे विचारण्यात आले होते त्यावर आधारित मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. म्हणजे मी ज्यावेळेस ग्रामसेवकचा स्वतः पेपर दिला त्यावेळेस मित्रांनो आरोग्यसेवक ग्रामसेवकचे जे काही क्वेश्चन होते तर हे गणित बुद्धिमत्तेचे 15पैकी 15 क्वेश्चन मी घेतलेले आहेत. त्या व्हिडिओची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तशाच स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला नागपूर वैद्यकीय महाविद्यालय भरतीला विचारले जातील. त्यामुळे मित्रांनो मी त्या धर्तीवरच आधारित तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ता हा विषय शिकवणार आहे. त्यामुळे तुम्ही आपले क्लास जॉईन करू शकता. याची फीसुद्धा खूप कमी आहे. आता तुम्ही जो की ग्रामसेवकचा पेपर दिलेला आहे मी, त्यामध्ये गणित बुद्धिमत्तेचे क्वेश्चन विचारले होते, त्या व्हिडिओ जो मी दिलेला आहे त्या व्हिडिओची लिंक या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तो व्हिडिओ पाहून घ्या. त्या व्हिडिओमधले जर तुम्हाला गणित जर सोपे वाटत असतील तर मित्रांनो तुम्हाला बिलकुल क्लास लावायची आवश्यकता नाही. परंतु जर तुम्हाला या व्हिडिओमधले जे काही गणित जर तुम्हाला अवघड वाटत असतील तर मित्रांनो तुम्ही 100% क्लास जॉईन करा, 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्या धर्तीवर मी तुम्हाला शिकवणार आहे, त्यामुळे तुम्ही क्लाससुद्धा जॉईन करू शकता. मात्र तुम्हाला जर या ठिकाणचे जे गणित व्यवस्थितरित्या जमत असतील किंवा जर तुम्हाला असं वाटत असेल की नाही आपल्याला गणितामध्ये चांगल्या प्रकारे स्कोर येतो तर मित्रांनो तुम्ही फक्त प्रॅक्टिस करा. यामध्ये प्रॅक्टिससाठी सुद्धा मित्रांनो आपण दररोज आपल्या चॅनलवर एक फ्री क्लाससुद्धा घेणार आहोत गणित बुद्धिमत्तेचा. त्यामध्ये तो दररोज जरी पाहिला तरीसुद्धा तुम्हाला क्लास लावण्याची आवश्यकता नाही. परंतु तुम्हाला बेसिकपासून शिकायचं असेल आणि जर तुम्हाला वाटत असेल की आपल्याला धुळे आणि नागपूर वैद्यकीय महाविद्यालय भरतीमध्ये 25 क्वेश्चन तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्तेचे विचारले जाणार आहेत, त्यामुळे यामध्ये जर तुम्हाला 23 किंवा 24 क्वेश्चन जर तुम्हाला आणायचे असतील तर तुम्ही ह्या क्लास जॉईन करू शकता. ठीक आहे, तर चला मित्रांनो आता व्हिडिओची माहिती पाहूयात. आता पहा या ठिकाणी नागपूर वैद्यकीय महाविद्यालय भरती, धुळे वैद्यकीय महाविद्यालय भरती याचे जे काही वेळापत्रक आहे मित्रांनो लवकरच या ठिकाणी जाहीर होणार आहे, लक्षात ठेवा. कारण की मित्रांनो तुम्ही पाहिलं असेल पेसा क्षेत्रातल्या जे काही वेळापत्रक हे काल जाहीर झालेले आहे. त्यामुळे धुळे वैद्यकीय महाविद्यालय भरती आणि नागपूर वैद्यकीय महाविद्यालय भरतीचं वेळापत्रक कुठल्याही तारखेला कुठल्याही क्षणी तुमच्यासाठी येऊ शकतं. कारण की मित्रांनो तुम्हाला माहीत असेल 20 सप्टेंबरपासून राज्यामध्ये आचारसंहिता लागणार आहे. त्यामुळे त्याच्या अगोदर गव्हर्नमेंटला पूर्णपणे भरती प्रक्रिया क्लिअर करायची आहे. त्यामुळे गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, संपूर्ण भरती प्रक्रिया ह्या जुलै आणि ऑगस्टमध्ये पूर्णपणे क्लिअर करायची आहे. त्यामुळे गव्हर्नमेंट सर्व विभागाच्या परीक्षा या ठिकाणी घेणार आहे. त्यामुळे नागपूर वैद्यकीय महाविद्यालय भरती, धुळे वैद्यकीय महाविद्यालय भरतीचे वेळापत्रक कोणत्याही महिन्यामध्ये आणि जवळपास मित्रांनो या ठिकाणी तुमच्या परीक्षा लवकरच होण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे तुम्ही अभ्यास करा. तुम्हाला माहीत असेल IBPS आणि TCS तुम्हाला फक्त वेळापत्रक जाहीर केल्याच्या नंतर जास्तीत जास्त मित्रांनो 10 ते 12 दिवस देतं. त्यामुळे या 10 ते 12 दिवसामध्ये तुमचा अभ्यास होत नाही. जर तुम्हाला परीक्षेमध्ये लागायचं असेल तर हा जो काही तुमचा निवांत कालावधी आहे या कालावधीमध्ये चांगल्या प्रकारे अभ्यास करा. तुमचा विषय कोणता कच्चा आहे त्यावर जास्तीत जास्त फोकस मारा आणि 100% मित्रांनो तुम्हाला यश भेटेल. त्यामुळेच या ठिकाणी तुम्हाला इंग्लिशसारखा विषय आहे मित्रांनो, इंग्लिशमध्ये सुद्धा तुम्हाला नागपूर वैद्यकीय महाविद्यालय भरती, धुळे वैद्यकीय महाविद्यालय भरतीमध्ये जवळपास 25 क्वेश्चन विचारले जाणार आहेत. म्हणजे या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल की गणित बुद्धिमत्तेला तुम्हाला 25 क्वेश्चन विचारले जाणार, मराठी विषयाला तुम्हाला 25 क्वेश्चन विचारले जाणार, इंग्लिश विषयाला तुम्हाला 25 क्वेश्चन विचारले जाणार आणि GSला मित्रांनो तुम्हाला 25 क्वेश्चन विचारले जाणार. म्हणजे 25 चोक 100 असे 100 क्वेश्चन तुम्हाला विचारले जाणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला चालू घडामोडीसुद्धा GKमध्ये विचारल्या जाणार आहे. त्यामुळे अभ्यासक्रम थोडासा मोठा आहे, चांगल्या प्रकारे अभ्यास करा आणि आगामी काळामध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळवा. तसं जर तुम्हाला यश मिळवायचं जर असेल तर तुम्हाला मित्रांनो अभ्यास करणं, मेहनत घेणं हे गरजेचं असणार आहे. तीसुद्धा योग्य दिशेने असणं गरजेचं असणार आहे. तर चला मित्रांनो, आशा करतो तुम्ही जे की IBPSनं पेपर घेतलेला आहे ग्रामसेवकचा, तो जो काही व्हिडिओ आहे त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तो व्हिडिओ पाहून घ्या आणि तुम्हाला एक समजून जाईल की कशा स्वरूपामध्ये तुम्हाला गणित बुद्धिमत्तेची तयारी करायची आहे ते आणि कशा स्वरूपामध्ये तुम्हाला क्वेश्चन विचारत आहेत ते. तर या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद.